अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय mahima Swamincha. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत तुमच्याही राशी होतील भाग्यवान. तर हातात बांधा हा लाल रंगाचा धागा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला हवे ते मिळेल, यश तुमच्या पायाशी लोळण घेईल. चला तर मग पाहूया लाल रंगाचा धागा कोणत्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या हातामध्ये घालायला हवा याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार लाल रंग हा माता लक्ष्मीचा रंग मानला जातो. माता लक्ष्मीला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. त्यामुळे आपल्या उद्योगधंद्यामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होत राहते. लाल रंगाचा धागा जसा माता लक्ष्मीशी संबंधित आहे त्याचप्रकारे तो मनोभावकांची देवता हनुमान यांच्याशी सुद्धा संबंधित आहे. मारुती रायाला लाल रंग प्रिय असतो. लाल रंगाचा धागा धारण केल्याने हनुमान सुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. या तीन राशीच्या लोकांनी लाल रंगाचा धागा धारण केल्यामुळे त्यांच्यावरती श्री हनुमानाची कृपा राहते, तसेच माता लक्ष्मीची सुद्धा राहते. त्यातली पहिली रास आहे सिंह. हे लोक पराक्रमी असतात. मोठा पराक्रम गाजवण्याची धमक या लोकांमध्ये असते. मात्र कधी कधी कर्मयोग आडवा येतो. पाठीमागील जन्मांमध्ये जी काही चुकीचे काम केलेले असतील, जी काही पापकर्म केले असतील, त्याचे फळ म्हणून त्याला या जन्मामध्ये अनेक कष्टांना सामोरे जावे लागते. ते कष्टाळू आहेत आणि मोठा पराक्रम गाजवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. मात्र ही कर्मयोग त्यांच्या मागे आडवे येतात. म्हणून मंगळवारच्या दिवशी त्यांनी लाल रंगाचा धागा धारण केला तर त्यांच्यावर श्री माता लक्ष्मी तसेच हनुमान यांची कृपा सदैव त्यांच्यावर राहते आणि परिणामी त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे कष्ट येत नाहीत. काही समस्या असतील त्या कमी होतात. नोकरी नसेल नोकरीसुद्धा लागण्याचे चान्सेस वाढतात. आणि म्हणून ज्या लोकांना याचा अनुभव घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, त्यांनी मंगळवारी हनुमानाचे दर्शन घेऊन श्री माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आपल्या हातामध्ये लाल रंगाचा, लाल आणि पिवळा एकत्र असलेला दोरा बाजारामध्ये मिळतो किंवा मंदिराशेजारी मिळतो, तो आपल्या हातामध्ये धारण करू शकता. नंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीचे लोक देखील कष्टाळू असतात आणि कोणत्याही प्रकारचे काम अतिशय वेगाने, कामाचा पसारा फार मोठा वाढवणे, थोडक्यात कामाचा विस्तार करणे, त्यांनी कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर अतिशय झटपट पूर्ण करणे आणि त्यातील कौशल्यपूर्ण त्या कामातील सर्व बाबींचा विचार करून ते काम पूर्ण करतात. थोडक्यात अष्टपैलू अशा प्रकारचे हे व्यक्ती असतात आणि म्हणून अशा व्यक्तींच्या लोकांवरती सुद्धा माता लक्ष्मी आणि हनुमानाची कृपा होण्यासाठी अशा लोकांनी सुद्धा आपल्या हातामध्ये लाल रंगाचा दोरा धारण करणं अतिशय पुण्य मानलं जातं.
या लोकांच्या जीवनावर काही अडचणी असतील, संकट असतात आणि म्हणून अशा व्यक्तींच्या लोकांवरती सुद्धा माता लक्ष्मी आणि हनुमानाची कृपा होण्यासाठी अशा लोकांनी सुद्धा आपल्या हातामध्ये लाल रंगाचा दोरा धारण करणं महत्त्वाचं आहे. कारण असा धागा धारण केल्याने या लोकांच्या जीवनावर काही अडचणी असतील, संकटे असतील तर ते दूर होतात. त्यांच्यामध्ये जो गुण आहे विस्तार करायचा, कोणतेही कार्य हाती घेतल्यानंतर त्या कार्यामध्ये ते निपुण होतात, तर ते कार्यसुद्धा त्यांच्या हातून अगदी अचूकपणे घडून येतात आणि पैसा संपत्तीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अगदी चांगल्या प्रकारे येते. म्हणून कर्क राशीच्या लोकांनीसुद्धा त्यांच्या हातामध्ये मंगळवारच्या दिवशी आपल्या हातात लाल रंगाचा धागा धारण करावा. श्री हनुमानाचे दर्शन घेऊन आणि माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वाद घेऊन हे तुम्ही करू शकता. त्यानंतरची रास आहे मिथुन. मिथुन राशीचे लोक जन्मतः चंचल असतात. त्यांना कोणत्याही निर्णयावर ठाम राहता येत नाही. पण हे लोक अतिशय बुद्धिवान असतात. त्यांच्यामध्ये बोलायची हतोटी खूप चांगली असते. अतिशय चांगल्या प्रकारे कोणताही विषय ते समजावून सांगू शकतात आणि म्हणून मोठमोठ्या कंपन्यांमध्ये किंवा एखादी मोठी कंपनी त्यांच्या ताब्यामध्ये असते. एखाद्या कंपनीत ते काम करत असतील तर त्यांच्या भावनांचा ठसा उमटवतात. अतिशय कुशाग्र बुद्धीचे मात्र राशीचे लोक कामावरती ठाम राहत नाहीत. हाती घेतलेलं काम ते पूर्ण करून सोडत नाहीत आणि कामावर वाईट परिणाम होतो. कीर्ती तर मोठी असते, मात्र त्यांच्या हातामध्ये यश फार कमी येते. म्हणून अशा लोकांनी हातामध्ये शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाचा धागा बांधणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी लाल रंगाचा धागा बांधल्याने अशा लोकांच्या मनाची चंचलता कमी होते. कोणतेही काम हाती घेतले त्या कामात मन स्थिर राहते. काम सोडून ते इतरत्र भटकत नाहीत. त्यांच्या जीवनामध्ये स्थिरता आणण्यासाठी लाल रंगाचा धागा बांधणे शुभ मानले जाते. या राशीच्या लोकांना जर स्थिरता लाभली तर ते कार्य निर्विघ्नपणे पार पाडू शकतात. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यावा आणि मग त्यांनी लाल धागा परिधान करावा. त्याचप्रमाणे अशा तीन राशी आहेत, या राशीच्या लोकांनी हा धागा परिधान करावा. याचे खूप शुभ फळ त्यांना मिळते आणि त्यांची उन्नती होण्यापासून त्यांना कोणीही अडवू शकत नाही. हा व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असे नाही. याचे अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.